हा बघा, सगळ्यांच्या आवडतीचा आणि सगळ्यांना हवा असणारा सुंदर असा पिंक राणी कलर, जसा तुम्हाला लाईव्ह मध्ये दिसतो आहे तसा सेम टू सेम कलर तुम्हाला घरपोच मिळणार आहे. लीडर आपले नंबर देत आहेत, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, लगेच ऑर्डर करा. कशी वाटते साडी? प-, संपूर्ण तो साडी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे, सर्व कलर्स. प्राइस फक्त आणि फक्त किती, तर सोळाशे पन्नास, शिपिंग शंभर रुपये ऑल ओव्हर इंडिया. सुंदर असा त्याचा. आणि एक लक्षात घ्या, तुम्हाला आम्ही ओरिजिनल फोटो पाठवतो, त्यामुळे तुम्ही म्हणता ब्लाऊज नाही दिसत, पदर नाही दिसत, तर सर्वांचा पदर हा सेम आहे, फक्त कलर चेंज आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा सर्वांचा सेम असाच येणार आहे. सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, सुंदर असा हा ब्लाऊज पीस आहे. ऑल ओव्हर हा तुमचा नेसता भाग आहे आणि ऑल ओव्हर तुम्हाला बुट्टी आणि मुनिया बॉर्डर आहे.